आमदार नारायण कुचे, मी विकास कामावर निवडणूक लढणार आहे. भावनेच्या भरावर मी निवडणूक लढत नाही. पुढच्या 5 वर्षात मला मतदारसंघाचा कायापालट करायचा आहे. संतोष सांबरे हे जालन्याचं पार्सल आहे.
अरे रामदेव भाऊ, डोकं
मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी महायुतीने मला तिसऱ्यांदा उमेदवारी दिली, माझा विश्वास ठेवला. तिसऱ्यांदा मला विश्वास आहे बदनापूर मतदार मायबापाची मला तिसऱ्यांदा चांगल्या मताने निवडून देण्याची जबाबदारी, आशीर्वाद सुद्धा विश्वास हे मला माहिती आहे.
आज महाविकास आघाडीने माजी आमदार यांनी आपल्यावर टीका केली की मुकुंदवाडीचं पार्सल आहे, मुकुंदवाडी
ते जालन्याची पार्सल होती, त्यांना 2014 जनतेने पार्सल केलं. मग आता खेळ दोनदा जमला ना, आता तिसऱ्यांदा जमला.
त्यानंतर एक शेवटचा प्रश्न आहे. आपली जी भाषा आहे त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, आता आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेतला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे, नारायण कुचे लाडकी बहीण पर्स वाटप करत आहे, त्यांनी सध्या बहिणी टाकत आहे, त्यावर आपली काय म्हणणं आहे?
जसं कर्म करते तसं पाप त्याचं त्याचं फेडावं लागतं. आणि मी विकासावर निवडणूक लढणारा आमदार आहे, मी भावनेवर निवडणूक लढणार नाही. मी काम केलेलं आहे जनतेसमोर, मी विकासासाठी मतं मागन आणि मला ह्या मतदारसंघाचा पुढच्या 5 वर्षात कायापालट करायचा आहे. मी मतदान विकास.
भारतीय जनता पार्टी.